नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून आपण यांना अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन अंतर्गत पिकांची आकडेवारी सुधारणा करण्याची योजना आणि कृषी गणना या तीन शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत मजूर पदावर कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक एकोणीस डिसेंबर तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्यातील प्रमुख पिकांची क्षेत्रफळ वेळेवर कळविण्याची योजना, कृषी गणना आणि पिकांच्या आकडेवारी सुधारणा करण्याची योजना या तीन शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत मंजूर पदावर कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतनासाठी होणारा खर्च हा प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून पी एफ एम एस प्रणालीद्वारे आयुक्त कृषी यांना प्राप्त होणाऱ्या अनुदानातून जमा योजनाने राज्य शासनाच्या लेखा शीर्षकाखाली जमा करण्याच्या अटी अधीन राहून पुढीलप्रमाणे योजनेचे नाव व लेखा शीर्षक हा उद्दिष्ट नमूद करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रमुख पिकांचे क्षेत्रफळ वेळेवर करण्याची योजना, कृषी गणना आणि पिकांच्या आकडेवर सुधारणा करण्याची योजना या तिन्ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजनेमध्ये मजूर पदावर कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतनावर होणारा खर्च प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून पी एफ एम एस प्रणालीद्वारे आयुक्त यांना प्राप्त होणाऱ्या अनुदानातून जमा योजना राज्य शासनाच्या सोळा झिरो एक केंद्र सरकारकडून सहाय्यक अनुदाने सहा केंद्र पुरस्कृत योजना एकशे एक केंद्रीय सहाय्यक हिस्सा नऊ कृषी नऊ ऑब्लिक आठ कृषी गणना व सांख्यिकी एकात्मिक प्रकल्प या लेखा शीर्षकाखाली जमा करण्याची जबाबदारी आयुक्त यांची असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.